हे पाण्याची जी अतिवृष्टी चालू झालेली आहे, म्हणजे दुष्काळ पडलेला आहे, यावर तुमची प्रतिक्रिया काय?
आज आम्ही सगळ्या उपनेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या SAMBHAJINAGARच्या नागरिकांसाठी इथं अंबादासजी दानवे साहेब यांच्या संयोजनाखाली असलेल्या या सगळ्या पाण्याच्या आंदोलनामध्ये संपूर्ण Maharashtra तील उपनेत्या इथं आज आम्ही हजर आहोत. याचं कारण हे आहे की या SAMBHAJINAGARची अतिशय हलाखीची परिस्थिती आहे. नागरिकांना बारा बारा पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाहीये. ज्या माता भगिनींना आमचं सरकार असताना, त्या आघाडीचं सरकार असताना तीन दिवसाआड पाणी येत होतं, त्या माता भगिनींना आता पंधरा दिवस पाण्यासाठी वंचित राहावं लागायलंय. माता भगिनींचे हाल बघा. ही माझी माता भगिनी चक्कर येऊन पडली. आज माता भगिनी उन्हामध्ये तापतायत, आज अक्षरशः जनावर होरपळतायत, पण यांना आतापर्यंत जाग आलेली नाही. या सरकारला जाग आणायची आहे, कारण यांच्याकडे पाण्याचं नियोजन नाहीये. पाण्याचं जे नियोजन व्हायला पाहिजे, एकशे चाळीस एम एल डी पाणी मिळतंय, परंतु या लोकांना नियोजन करता न आल्यामुळं एक दिवसाआड पाणी देता येत नाहीये. आमचे नेते, Maharashtra चे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांच्या संयोजनाखाली ही संपूर्ण आमची महिला आघाडी, इथली पदाधिकारी आणि आमचे सगळे पदाधिकारी आज हे जे आंदोलन करतायत, यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष
पण पण ते तर सत्ताधारी तर तुमच्यावरच आरोप करताय मॅडम. ते सत्ताधारी जे लोक आहे ते तुमच्यावरच आरोप करताय.
सत्ताधारी लोक काय आरोप करतायत? आमची आमची सत्ता होती तेव्हा तीन दिवसाआड इथे पाणी येत होतं, जनतेला एवढे पाण्याचे हाल होत नव्हते.
का?
त्यामुळे खोटे आरोप करतायत, बिनबुडाचे आरोप करतायत. कारण या सरकारला फक्त विरोधकांवर आरोप करणं आणि काही काम नाही करणं, सगळ्या योजना कागदावर ठेवणं आणि सगळं लबाड काम करणं आहे. सगळ्यांची फसवणूक म्हणजे जनतेची फसवणूक, महिलांची फसवणूक, शेतकऱ्यांची फसवणूक, हे फसवा सरकार आहे. आणि या फसव्या सरकारचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करते आणि त्यांना इशारा देते की काही करून जर या शहरातल्या नागरिकांना पाणी मिळालं नाही तर यापुढे यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, रस्त्यावर उतरू आणि या नागरिकांचे हाल अपेष्टा सहन करणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये या नागरिकांना पाणी मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आपलं नाव मॅडम, आपलं नाव?
नाव
अस्मिता गायकवाड शिवसेनेच्या उपनेता म्हणून मी काम करते आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख, Maharashtra चे कुटुंब प्रमुख, Maharashtra चे माजी लोकप्रिय मुख्यमंत्री, आमच्या वहिनी, आमचे श्रद्धास्थान रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब या दोघांच्याही मार्गदर्शनानुसार आदरणीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या संयोजनाखाली हा जो संपूर्ण पाण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आंदोलन घेतलंय, या प्रत्येक आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत या नागरिकांच्या हाल अपेक्षा सोडवल्याशिवाय, यांना पाणी मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
ओके, धन्यवाद.
कसं आहे, हे सरकार आलं ज्यावेळेस आमचं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सरकार होतं त्यावेळेस तीन दिवसाला पाणी सुटत होतं, कारण त्यावेळेस सरकार हे जनतेतनं निवडून आलं होतं. आज भारत भाजप सरकारला एवढे इशारा, एवढं आव्हान छत्रपती संभाजीनगरमध्ये एक महिना झालं आमच्या अंबादास दानवे साहेब आंदोलन करतायत, पाण्यासाठी भीक मागतायत. माझ्या महिला भगिनी पाण्यासाठी रस्त्यावर उतरलेत, पाणी आठ आठ दिवसाने इथं येते. अरे भाजप सरकार, तुम्हाला जर जमत नसेल तर खुर्ची खाली करा, नाहीतर आमचं एक दिवसात पाणी द्या, ही आमची आव्हानात्मक मागणी आहे. आज जर इथं आठ आठ दिवसाला पाणी येत असेल तर पाणी कशाला लागत नाही? जीवन हे सगळं पाण्यावर जगलं जात आहे, प्रत्येक गोष्टीला पाणी लागतंय आणि पाणी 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 करून माझ्या महिला उन्हातानात, माझे पुरुष पदाधिकारी सगळे जर उन्हातानात जर आंदोलन करायची ह्या सरकारमध्ये आता वेळ येत असेल तर उपयोग काय आहे तुमचा? मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेता सौ छायाताई शिंदे या नात्याने पक्षप्रमुख आमचे उद्धव साहेब यांच्या ज्यावेळेस ते सरकारमध्ये होते त्यावेळेस पहिला प्रश्न होता तो शेतकरी, तो शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न मिटवला. जी त्यांनी आव्हानं केली होती मुख्यमंत्री होत असताना ती सगळी आव्हानं त्यांनी पूर्ण केली. प्रत्येक आव्हानात्मक लक्ष पहिला शेतकऱ्यांच्याकडे होतं, माझ्या माता भगिनींच्याकडे होतं. आज तुमचं सरकार आलंय, लबाडालो पाणी द्या, ही घोषणा मला या छत्रपती संभाजीनगरमध्ये करावी लागते.
इथून पूर्ण पुरा Maharashtra त तुम्ही आता आहे.
आमच्या Maharashtra तून सगळीकडे पाण्यासाठी एवढी बोंबाबोंब चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमची आंदोलनं चालू आहेत आणि एवढी आंदोलनं चालू असताना तुम्हाला जर जाग येत नसेल, तुम्ही नुसतं मीडियातच बघत असेल आणि थंड बसत असाल तर ह्याच्यापेक्षा मी सांगते, जर वेळेत नाही तुम्ही सुधारला, वेळेत जर परत माझ्या महिला रस्त्यावर आणला, परत जर आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीनं जर रस्त्यावर उभं राहायची आम्हाला वेळ आणली, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होईल, हा माझा इशारा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून.
आणि संपूर्ण फक्त संभाजीनगरच नाही तर अख्ख्या Maharashtra त आम्ही हा प्रश्न पाण्याचा लावून धरू आणि Maharashtra तला प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही.
आणि लक्षात ठेवा, Maharashtra मध्ये प्रॉब्लेम आहे, Maharashtra चा पाण्याचा प्रॉब्लेम हा.
आपलं नाव ताई.
सौ छायाताई शिंदे, शिवसेना उपनेता, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
मॅम, तुम्ही शेतकऱ्यांचा विषय काढला, तुम्हाला शेतकऱ्यानुसारच एक प्रश्न विचारतोय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही काय बोलता?
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी ज्यावेळेस आमचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री झाले त्यावेळेस पहिली घोषणा होती शेतकऱ्यांचा कोरा शेतकऱ्या सातबारा कोरा करणार आणि केला आमच्या साहेबांनी. तसं या लोकांनी आता सुद्धा जाहीर निवेदनामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांनी आम्ही कर्जमाफी करतो. कुठं गेला तुमचा अहवाल? कुठं गेल्या तुमच्या मागण्या? अरे आमच्या शेतकऱ्यांच्या तर रोज आत्महत्या होत आहेत आणि आता सांगताय तुम्हाला कर्ज भरावं लागेल. अरे भरणार नाही रुपया. किती रोडवर यायची वेळ आली तरी चालेल. तुमच्या तिजोरी जर खळखळाट होता, तुमच्या तिजोरीत जर पैसे नव्हते तर तुम्ही कशासाठी आम्हाला हे आश्वासनं दिली होती? मताचा जोगवा मागण्यासाठी, निवडून येण्यासाठी. अरे लाडक्या बहिणींना पण तुम्ही असंच केलं. पंधराशे रुपये कायम देऊ आणि निवडून आल्यावर एकवीसशे रुपये देऊ. दिले का? अरे नाही दिले ना. तर एक काम करा, खुर्च्या खाली करा, परत निवडणूक लावा. बघूया आमच्या लाडक्या बहिणी आता मतदान करतायत का? कितीतरी लोकांचे, कितीतरी महिलांचे पैसे बंद केलेत. माझ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, याला कोण जबाबदार आहे? कशासाठी तुम्ही या घोषणा दिल्यात? निवडून येण्यासाठी. आता खुर्चीवर बसलाय, मंत्री झालाय, शब्द बदलू नका. शब्द बदलले म्हणजे बाप बदलले, म्हणून तुम्ही शब्द बदलू नका. हे माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आव्हान आहे. आणि हे आव्हान याच्यासाठी आहे की लाडकी बहीण असेल, कर्जमाफी असेल, आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो पाण्याचा. हे जर पाणी पूर्ण नाही केलं, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही अंबादास दानवे साहेब यांच्या सहकार्याच्या भूमिकेतून आम्ही परत घेणार. जय हिंद, जय Maharashtra.
पाणी द्या, पाणी द्या, लबाडांनो पाणी द्या. हा मोर्चा आम्ही आज सुरुवात केलेली आहे. आज हा आमच्या चौकामध्ये ठेवलेला आहे. याच्यानंतर आम्ही भव्य मोर्चा काढणार आहे आणि घर परत प्रत्येक महिला येईन. आता तर आल्याच नाही, गल्लीमधून दोन दोन चार चार बायका आलेल्या आहे फक्त. आम्हाला आठ दिवसाला पाणी, पहिल्यांदा तीन दिवसाला, आता तीन दिवसानंतर आठ दिवसाला झालं, आठ दिवसानंतर दहाव्या दिवशी पाणी येत आहे. गोर गोरगरिबांना कसे पाणी साचायचं? आणि पाणी येत आहे ते चाळीस मिनिटं, चाळीस मिनिटामध्ये कसं पाणी होणार आहे? एका वेळेस जेवायला नसलं तर दुसरीकडून शेजाऱ्याकडून मागून आणता येतं, पण पाणी हे देत नाही कोणी. कसं करायचं? गोरगरिबांना साठा कसा करायचा ह्या पाण्याचा?
आता इथून पुढे पुन्हा तुम्ही मोठं आंदोलन करशाल?
यातून पुढं आम्ही चौकात चौकात नाही, आम्ही मोठमोठे आंदोलन करणार आहे याच्यानंतर.
हा फक्त ट्रेलर आहे, आम्ही भव्य आंदोलन करू याच्यानंतर.
कारण
येणाऱ्या सोळा तारखेला आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठं आंदोलन छेडलेलं आहे आणि आम्ही हे करणार आहे. लबाडांनो पाणी द्या, यांनी दिलेला शब्द पाळलेला नाही आमचा.
अरे नळ टॅक्स ते बिल आहे ना आमचा, आम्ही नळ टॅक्स दरवर्षी भरतो ना.
मतदान विधान.
जय Maharashtra. आज आपण जर बघत असाल तर संभाजीनगरमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पाण्यासाठी एक महामोर्चाचं आयोजन सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. आणि आज जर आपण बघत असाल तर संपूर्ण महिला आघाडी आज इकडे पाणी त्यांना मिळावा आणि लबाडांना पाणी घ्या हा एल्गार घेऊन रस्त्यावर उतरलेली आहे. खरं म्हणजे गृहिणी म्हटलं तर गृहिणीला पाण्याशिवाय पर्याय नाही. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत गृहिणीलाच काय तर गृहिणीच्या घरातल्या देखील सर्वसामान्य नागरिकांना, जनतेला हे पाणी हवं असतं. परंतु आज संभाजीनगरमध्ये आज बघितलं तर संपूर्ण संभाजीनगरमध्ये चाळीस टक्के ठिकाणी देखील पाणी नाही. ही शोकांतिका आहे. आज संभाजीनगर सारख्या ठिकाणी जर पाणी येत नसेल तर या महिलांनी कोणाला जाब विचारायचा, आणि जर हे पाणी येत नसेल तर हे सरकार करतंय काय, हा प्रश्न आम्ही सर्व महिला, सर्व सर्वसामान्य महिलांच्या वतीने त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. अहो, पाण्याचं वेळापत्रक नाहीये. दहा दहा दिवस, बारा बारा दिवस पाणी येत नाही, पाण्याचे कनेक्शन व्यवस्थित नाहीये. मग या सर्वसामान्य माऊलींनी स्वतःच्या घराचा संसार कसा चालवायचा आणि या सरकारला काय म्हणून मतदान करायचं? निवडणुका येतात, निवडणुका जातात. आमच्या या महिला या देशाचं काहीतरी चांगलं व्हावं, अहो देशाचं जाऊ देतो, त्या जिकडे राहतात त्या संभाजीनगरचं भलं व्हावं या विश्वासाने मतदान करतात आणि निवडून आल्यावर हे लबाड करतात तर काय करतात, तर आमच्या महिलांना, आमच्या या संभाजीनगर मधल्या सर्वसामान्य जनतेला ज्याची खरी गरज आहे, जो अन्नवस्त्र निवारण तर महत्वाचा आहे हो, पण पाण्याची जी गरज आहे ते साधं पाणी जर तुम्ही आम्हाला देऊ शकत नसाल तर तुमचं सरकार करतंय काय आणि आम्ही या महिलांनी काय म्हणून विश्वास ठेवायचा? आणि ह्याचाच एल्गार करण्यासाठी आणि सर्वसामान्य महिलांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आज आम्ही या सगळ्या महिला तळपत्या उन्हामध्ये हंडे घेऊन या सरकारला जाब विचारतोय की आमचं पाणी कुठे आहे, आणि आम्ही मागणी करतोय की लबाडांनो होय आम्ही तुम्ही आम्हाला पाणी द्या, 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 पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी न देणार.
आज माननीय विरोधी पक्षनेते आणि उद्धव साहेब शिवसेनेचे आमचे नेते आदरणीय अंबादास दानवे साहेबांच्या मार्गदर्शनाने संभाजीनगर येथे आज पाण्यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. लब्बाडांनी ज्यावेळेस निवडणुका होत्या, निवडणुकीत फडणवीसांनी येऊन फडणवीसांनी येऊन सांगितलं होतं की मी संभाजीनगरचा आणि मराठवाड्याचा पाणी प्रश्न सोडवेल, पण ते लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही. आज संभाजीनगरमध्ये मे महिना आहे, अनेकांना पंधरा पंधरा दिवस एरियांमध्ये पाणी येत नाही. आपण बघितलेलं आहे, पाण्याशिवाय काही करणं शक्य नाही. जीवन पाण्यावर आहे, पण पंधरा पंधरा दिवस या मराठवाड्यात आणि विशेषतः संभाजीनगरला पाणी येत नाही. पैठण धरण जवळ असून सुद्धा त्या धरणाचं नियोजन जर केलं तर संभाजीनगरला, मराठवाड्याला सुजलाम सुफलाम आणि रोज दैनंदिन दिवसाला पाणी येणार आहे. पण या लब्बाडांना ते हेतू पुरस्कार द्यायचं नाहीये, म्हणून संभाजीनगरमध्ये आम्ही जनतेचे देणं लागतो हे उद्धव साहेबांना माहिती आहे. आणि उद्धव साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला संभाजीनगरला दर दोन आणि तीन दिवसात पाणी यायचं आणि आज त्याच पाण्याला माझ्या माता भगिनींना बारा बारा दिवस वाट बघावी लागते आहे. या संदर्भात फडणवीस साहेबांनी विचार करावा, नाहीतर त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा या नैतिकतेच्या दृष्टीने दिलाच पाहिजे. आणि आम्ही उद्धव साहेबांची शिवसेना महिला आघाडी आणि सर्व पदाधिकारी संभाजीनगरचे आम्ही त्यांचा राजीनामा मागतो, कारण की पाणी हे आमचं हक्काचं आहे. त्यांनी नियोजन करावं, पैठण धरणातून पाणी आणावं आणि आम्हाला पाणी देण्यात यावं. या संदर्भात आज आम्ही लब्बाडांनो पाणी द्या म्हणून आंदोलन करत आहोत.